प्रभाग माझं घर आणि प्रभागातील नागरिक माझा परिवार, नगरसेवक असावा तर असा. प्रभाग 13चा बदलला चेहरा मोहरा. प्रभागातील नागरिकांची अविनाश तात्या घुलेंना पहिली पसंती. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते प्रभाग क्रमांक 13तील निळकंठ कॉलनी येथील रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ. आमदार नगरसेवक आमच्या दारी, 4 टर्म नगरसेवक असलेले अविनाश तात्या घुले यांच्या पाठपुराव्याला यश. प्रभाग क्रमांक 13च्या नागरिकांनी केले समाधान व्यक्त. नगरसेवक असावा तर अविनाश तात्या घुलेंसारखा, असे कौतुकास्पद उद्गार प्रभागातील नागरिकांनी काढत अविनाश तात्या घुलेंना आता नगरसेवक नाही तर महापौरपदी पाहायचे, अशी इच्छाही याप्रसंगी प्रभागातील नागरिकांनी आमदार संग्राम जगताप यांच्याकडे बोलून दाखवली. अविनाश तात्या घुले हे नेहमीच आपल्या प्रभागातील नागरिकांसाठी तत्पर असतात. प्रभाग माझं घर आणि प्रभागातील नागरिक माझा परिवार या भावनेतून अविनाश तात्या घुले प्रभागातील कामांवर बारकाईने लक्ष ठेवून असतात. स्वच्छ, सुंदर आणि सर्व सोयीने युक्त असा प्रभाग क्रमांक 13चा चेहरा मोहरा अविनाश तात्या घुले यांच्या मार्गदर्शनाखाली बदलण्यात आलाय. आमदार संग्राम जगताप हे देखील नेहमीच विकास कामांबाबत तत्पर असतात. त्यामुळे अहिल्यानगर शहर आता विकास कामांबाबत प्रगतीपथावर असल्याचं देखील पाहायला मिळतंय. याप्रसंगी अविनाश तात्या घुले यांनी आपल्या मनातील प्रभागातील नागरिकांविषयीची इच्छा बोलून दाखवली. या रस्ता काँक्रिटीकरण कामाच्या शुभारंभाप्रसंगी आमदार संग्राम जगताप, माजी नगरसेवक अविनाश घुले, विपुल शेटिया, कमलेश भंडारी, कॉलनीचे चेअरमन संतोष तोडकर, अभय कटारिया आदींसह परिसरातील महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक, तरुण कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते.
आपल्या सारसनगर परिसरात आमची निळकंठ कॉलनी येथे कॉन्क्रिटीकरणाचा शुभारंभ आज नगर शहराचे कार्यसम्राट आमदार संग्रामभाई जगताप यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाला निळकंठ कॉलनीचे सर्व ज्येष्ठ तरुण मित्र, महिला, माता भगिनी सर्व उपस्थित होते. या कॉलनीचे चेअरमन आमचे मित्र संतोषजी तोडकर असतील, अभय शेठ कटारे असतील, सर्वच आमचे संदीपजी तिपोळे असतील, आमचे सहकारी मित्र माजी नगरसेवक विपुलभाई शेटे असतील, कटारे काका असतील, सर्व निळकंठ परिवार या कार्यक्रमाला संपूर्ण उपस्थित होता. बऱ्याच दिवसापासून इथं रोडची मागणी होती आणि आपण खासदार, माजी खासदार सुजयदादा विखे आणि संग्रामभाई यांच्या माध्यमातून जो निधी आपल्याला प्राप्त झाला त्या निधीतून आपण हा रोड, पहिला त्यांचा पाण्याचा जो प्रश्न होता, आपण खूप 3-4 वर्ष त्यांनी खूप वाईट काढलेले आहेत, तर आपण पाण्याचा सुद्धा प्रश्न त्यांचा मिटवला. आणि जी जी काही लाईटची कामं असतील, जी जी ज्या टायमाला मला या लोकांनी, नागरिकांनी फोन केला की ताते हे काम येते, कोणतंच काम असं नाही की आपण केलं नाही. आणि नागरिकांचं सुद्धा या निळकंठ कॉलनीचं सुद्धा आम्हाला आमच्यावर भरपूर, आमच्या घुले कुटुंबियावर खूप प्रेम केलेलं आहे. असंच प्रेम सगळ्यांनी इथून पुढच्या काळात सुद्धा आमच्यावर करावं. आणि जो आमचा आमदार साहेबांच्या माध्यमातून आता जो पॅनल होणार आहे, आमचे विपुल भाई असेल, आम्ही असेल, जो काही पॅनल राहील आमचा, आमदार साहेब जे आदेश देतील त्या पॅनलला सर्वांनी या प्रभाग क्रमांक 13च्या सर्व नागरिकांनी मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावा. कारण आमची कामं आम्ही त्याचा लेखाजोखा आम्ही नागरिकांच्या समोर आता येत्या काही दिवसात मांडणार आहे. जी जी कामं आमची जवळजवळ 24 कोटीचे कामं या प्रभाग 13मध्ये आम्ही केलेली आहे आणि त्याचा लेखाजोखा लवकरच ते प्रकाशित करून आमदार साहेबांच्या शुभ हस्ते त्याचं प्रकाशन आम्ही करणार आहोत. आणि इथून पुढच्या काळात कोणती पण कामं कधी असली तर आपण निश्चितपणे आपण व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून जे ग्रुप केले नागरिकांनी टाकत राहू आणि आम्ही कामं करत राहू, एवढंच बोलतो. धन्यवाद.
मागच्या टर्मला आवी तात्या या प्रभागात निवडून आले, तर त्यावेळेस त्यांनी सगळ्या समस्याचा आढावा घेऊन आमच्याशी बोलले आणि इतक्या जलद गतीने ते कामं त्यांनी पूर्ण केले की आम्हाला तो त्याचं आश्चर्य वाटतं की गेल्या 15 वर्षात जे कामं या वार्डात झाले नाही ते त्यांनी अवघ्या काही वर्षात, एकाच वर्षात त्यांनी ते पूर्ण करून दिले. त्याच्यानंतर आमची सर्वांची एक मागणी होती की रस्त्याची समस्या होती या भागात, तर तीसुद्धा त्यांनी आत्ता तत्पर एकदम एक दिवस अगोदर सांगून दुसऱ्या दिवशी उद्घाटन केलं आणि तो निधी त्यांनी आपले लाडके आमदार संग्रामभाई जगताप यांच्या निधीतून उपलब्ध करून दिला. असे वारंवार आमच्याशी जे काही त्यांचे संपर्क आहे हा खूप दांडगा आहे. आज ते आमच्यापर्यंत पोहोचले, त्यांच्या पद्धतीने ज्यांनी काय कार्य केलं ते खूप मोठं आहे आणि आमची सोसायटी निळकंठ सोसायटी ही कायम त्यांच्या पाठीशी राहणार आहे. आज त्यांना मत मागण्याचं काही गरज वाटत नाही, कारण आमच्या हिशोबाने ते निवडूनच आलेले आहेत. आम्ही सर्व त्यांच्या एक गठ्ठा त्यांच्या पाठीशी आहेत. संग्राम भैया जो पॅनल इथं निवडून किंवा जे उमेदवार उभे करतील त्यांच्या मागं आम्ही कायम पाठीशी राहू. त्यांना जी मदत लागेल ते आम्ही कायम त्यांना करत राहणार आहोत. धन्यवाद.
आज निळकंठ कॉलनी आणि स्वामी समर्थ कॉलनी येथे रस्ता काँक्रिटीकरणाचा उद्घाटन आपले नगर शहराचे कार्यसम्राट लाडके आमदार संग्राम भैया जगताप आणि आमच्या वॉर्डचे लाडके नगरसेवक अवी तात्या घुले यांच्या हस्ते झाला. आपण आत्तापर्यंत असं ऐकत आलो की शासन आपल्या दारी, परंतु नगरसेवक आपल्या दारी, आमदार आपल्या दारी, हे खरंच म्हणजे आमच्या निळकंठ कॉलनीमध्ये प्रकर्षाने जाणवतं. ज्या काही मागण्या आमच्या होत्या आत्तापर्यंतच्या प्रलंबित मागण्या त्या तर पूर्ण झाल्याच, परंतु त्याशिवाय पण इतर पण जे काही कामं होती, म्हणजे फक्त निळकंठ कॉलनीतील नाही तर सारसनगर प्रभागातील सर्व कामे संग्राम भैया जगताप आणि अवितात्या घुले यांच्या माध्यमातून पूर्ण झाली आहे आणि संपूर्ण निळकंठ परिवार हा त्यांच्या पाठीशी उभा आहे. कोणताही प्रश्न असो, रस्त्याचा असो, कचराकुंडीचा असो, स्ट्रीट लाईटचा असो, नंतर ड्रेनेजचा असो, बोरिंगचा असो, प्रत्येक प्रश्न त्यांनी स्वतः ध्यान देऊन आणि अत्यंत कमी वेळामध्ये त्यांनी आमचे प्रश्न सॉल्व्ह केले. खरंच असा नगरसेवक प्रत्येक ह्याला भेटो बा, म्हणजे असंच आमच्या नगर शहराला भेटो, ज्याच्या माध्यमातून म्हणजे नगर वॉर्डाचा विकास झाला तर तसाच शहराचा पण विकास होईल. तर मी मनापासून निळकंठ कॉलनीतर्फे संग्राम भैया जगताप व अवितात्या घुले यांचे आभार मानतो. धन्यवाद.